मोबाईल चोर गंगापूर गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. मोबाईल चोरी करणाऱ्या आरोपितास काही तासांच्या आत जेरबंद करून 1,63,000 रुपये किमतीचे 9 मोबाईल जप्त. गंगापूर रोड, बेंडकुळे नगर येथे MI Kasa या नावाने बांधकाम चालू असलेल्या बिल्डिंगच्या पार्किंगचे प्लॉस्टर करीत असताना पार्किंगमध्ये चार्जिंगला लावलेले रेडमी कंपनीचा व टेक्नो कंपनीचा मोबाईल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरला म्हणून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकांतील पोलीस अंमलदार सोनू खाडे, पोलीस अंमलदार व गोरख साळुंके यांच्या गोपनीय बातमीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आनंदवल्ली ब्रिज परिसरात सापळा रचून संशयित आरोपी आदित्य विजय शिंदे, राहणार आनंदवल्ली, नाशिक यास शिताफीने ताब्यात घेतले. त्याचेकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता सदरचा आरोपिताने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. तसेच त्याचेकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून नाशिक शहरातून चोरी केलेले एकूण 1,63,000 रुपये किमतीचे 9 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस हवालदार गणेश रेहरे, सोनू खाडे, गोरख साळुंके, सुजित जाधव, तुळशीदास चौधरी अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.